नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
hatkanangale येथील रेल्वे गेट क्रमांक 17 भुयारी मार्गाचे काम सर्वात निकृष्ट व हीन दर्जाचे झाले आहे. पावसाळ्यात तर हा रस्ता बंद असतोच, मात्र वर्षभर पाणी तुंबल्याने नियमाप्रमाणे उतार अथवा चढ केला नसल्याने अवजड वाहतूक करणाऱ्यांना नाहक त्रासास सामोरे जावे लागत आहे. याबाबत hatkanangale येथील खासदार धैर्यशील mane गटाने वारंवार पाठपुरावा केला असता काही दिवसांपूर्वी रेल्वेचे अधिकारी यांनी या ठिकाणी भेट दिली. यावर लवकरात लवकर दोन्ही साईडला जवळपास 15 मीटर अंतराने दोन्ही बाजूस चढ उतार कमी करण्याचे नियोजन असल्याचे खासदार धैर्यशील mane गटाचे mangesh dewale यांनी सांगितले. तर इंजिनियर अभिषेक पाटील म्हणाले की, रेल्वे प्रशासनाने hatkanangale नगरपंचायतीची एनओसी घेऊन निकृष्ट काम केले आहे व आता जबाबदारी झटकत आहेत. नगरपंचायतीने काहीतरी निधीसाठी नियोजन केले तरी रेल्वे प्रशासन वर्ष वर्षभर एनओसी देत नाही. हा गावातील प्रमुख रस्ता असल्याने सत्ताधारी यांनी यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा, असेही पाटील म्हणाले. यावेळी नगराध्यक्ष अर्चना जानवेकर, सागर पुजारी, दीपक वाडकर, नूर मोहम्मद मुजावर यांच्यासह धैर्यशील mane गटाचे mangesh dewale, प्रवीण कोळी, मिथुन जाधव, भूषण पाटील, रणजित पाटील आदी पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते.
आपल्या गावातील एक मोठा गहन विषय म्हणजे हा रेल्वे ब्रिजचा, जो थोडाफार टेक्निकली चुकीचा झालेला आहे. पण परवा मी जात असताना एक स्त्री माझ्यासमोर पडल्यानंतर मला याचं गांभीर्य समजलं, कारण आता इथून पुढं ह्या 4 महिने ऊसाची वाहतूक होते. एखादा मोठा इन्सिडन्स किंवा घटना घडण्याच्या अगोदर ह्याच्यावर काहीतरी करण्यासाठी मी दादा खासदार धैर्यशील दादा mane यांच्याकडे जाऊन त्या संदर्भात दादांनी रेल्वे प्रशासन असू दे किंवा आमच्या नगरपंचायतीमध्ये फोन लावून त्यावर तातडीने अंमलबजावणी करण्यास आम्हाला सांगितलं. त्याप्रमाणे आम्ही 2 ते 3 आठवडे झाले आम्ही त्या गोष्टीवर आम्ही काम करत आहे. पण थोडंसं वाहतूक वर्दळ जास्त असल्यामुळं जे कॉन्ट्रॅक्टरनं काम केलेलं आहे त्याच्यावर त्याला पुरेसा न वेळ मिळाल्यामुळे ते वारंवार खराब होत आहे. तरी माझी नागरिकांना पण आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना पण विनंती आहे की थोडंसं त्या गोष्टीकडे आपण पण गांभीर्याने घेऊन आपण खासदारांच्याकडे जाऊन या संदर्भात एक कायमचा तोडगा काढण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. काल रेल्वेचे अधिकारी पण आले होते, त्यांना पण आम्ही टेक्निकली गोष्ट सांगितल्या, त्यांनी पण मुद्दे समजून घेतले आणि त्यावर कारवाई करण्यासाठी त्यांना सूचना केलेली आहे. रणजित असू देत, नगरसेवक भूषण पाटील असू देत, मिथुन असू देत किंवा प्रवीण कोळी किंवा आमचे जे पदाधिकारी आहेत या गोष्टीकडे लक्ष ठेवून आहेत आणि त्याची पूर्ण कल्पना दादांना दररोज डेली जे काय update होतात ते दादांना सांगत आहेत. तर ह्या इथं आणून प्रशासन, रेल्वे अधिकारी आणि नगरपंचायत आणि एकत्र घेऊन ह्यावर कायमचा तोडगा काढण्यात येईल असे त्यांना दादांना आपण विनंती करूया.
आज हे रेल्वे प्रशासनानं जे एकदम अत्यंत खराब प्रतीचं काम केलेलं आहे. जे रेल्वेला जे रस्त्याचा स्लोप मेंटेन करायला हवा होता तो स्लोप सुद्धा मेंटेन केलेला नाही. नगरपालिकेने NOC घेऊन आपलं रेल्वेचं काम करून पूर्ण करून बाहेर गेलेलं आहे, पण आपल्या इतर गावच्या लोकांची व्यवस्था त्यांनी बघितलेली नाही. DRM Dubey madam यांनी काल व्हिजिट दिली, त्यांच्याशी गावातल्या चांगल्या सर्व सर्व नागरिकांचं बोलणं झालं, तर त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तर यायला लागलेत की तुम्ही हे नगरपालिकेनं करून घ्या, याच्यातलं ड्रेनेजची लाईन तुम्ही नगरपालिकेनं करून घ्या. पण ऍक्च्युली ही त्यांनी व्यवस्था करायला हवी होती, पण ती केली नाही. पण नगरपालिकेने फंड लावताना आम्हाला त्यांच्याकडून NOC सुद्धा मिळताना एक एक वर्षाचा कालावधी चालला आहे. त्यामुळं माझी इथे स्थानिक सत्ताधारी आमदार खासदार यांना विनंती आहे की त्यांनी hatkanangale गावातील विकास कामं नाही झाली तरी चालतील, पण हा रेल्वेचा जो हातकणंगलेचा मेन मोक्याचा विषय आहे, जो गावाची मेन एंट्री आहे, त्या मेन एंट्रीकडे लक्ष द्यावा आणि हा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचावा, आम्हाला एवढीच विनंती आहे. कारण हा रस्ता आमच्या गावच्या सिटी सर्वेमधून जातोय, त्या रस्त्याचं एक्सटेन्शन भविष्यात कधीही होणार नाही. त्यामुळे याला पर्यायी मार्गाची व्यवस्था करावी आणि इथून येणारे जे ऊसाचं ट्रॅफिक आहे, कारखान्याचं ट्रॅफिक आहे, हे त्यांनी त्याच्यावर काहीतरी बंधन घालावं, त्याला काहीतरी लिमिट द्यावी, त्याला काहीतरी हे डबल ट्रॉली आणून इथं रोड क्रॉस करताना हे स्लोप मेंटेन न झाल्यामुळं खूप प्रॉब्लेम होत आहे. गेले 2 दिवसात ऊसाच्या ट्रॉलीमुळे 2 अपघात होताना वाचले. त्यामुळं स्थानिक आता रेल्वे प्रशासनानंतर हात वर केलेलेच आहेत, आम्ही याच्यासाठी पाठपुरावा करत आहे, पण स्थानिक सत्ताधारी आमदार, सत्ताधारी खासदार यांना विनंती आहे या प्रश्नावर जोर द्यावा. आम्ही त्यांच्या पाठीशी एकमताने उभं राहू.